नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळं सजलेलं धजलेलं तुम्ही बघताय. स्वानंदी समरच्या केळवणाची तयारी जय्यतपणे सुरू आहे. टेबल बघताय, भुका लागल्यात सगळ्यांना आणि माझ्यासोबत आत्ता सुबोध आणि पूर्ण परिवार आहे. स्वागत आहे सगळ्यांचं लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you, धन्यवाद.
आणि जे काय सुंदर सजलंय, भूक लागली, हे सजल्याचं सगळं साईडला करून जेवावंसं वाटतंय लवकर.
हो, म्हणजे काय, मला आधी असं वाटलं की ह्याच्या खाली लपवून ठेवलं काहीतरी, ओ, आपण पदार्थ ओळखायचे आणि मग ते तुला खायला मिळणार, पण नंतर कळलं की ह्याच्यावरती आणून ठेवणार आहे.
तेजू, कसं फिलिंग आहे हे सगळं? खरं तर kelvan म्हटल्यानंतर भरपूर खायला मिळतं. मी सुरुवात तर मी बघितली आहे तुझी, सुरुवात झाली आहे, काय सांगशील?
अगं आम्ही इथे बसल्यानंतर तुला माहिती आहे का, ती लहान मुलं असतात ना बर्थडे पार्टीला गेल्यावर असं त्यांचं इकडे सगळ्यांशी बोलताना असं लक्ष असतं केककडे, केक कधी मिळणार किंवा कोणाचं लक्ष नसतं हळूच असं त्याचं क्रीम लावूया. तसं मी इकडून आजीला, आजी असं तू मला भरव ना प्रेमाने वगैरे, तिकडून <laughs> मिठाई भरव ना, मग आम्ही भरवतो ना एकमेकांना. असे आम्ही फक्त डोक्यामध्ये सध्या ती मिठाईची प्लेट कशी फस्त करता येईल आणि ती फस्त केल्यावर ह्याच्यावर कधी खाण्याच्या प्लेट्स येणार आहे त्याचा विचार करतोय.
कुठे गेली? गेली गेली थोडी प्लेट गेली.
आजी काहीतरी प्लेट शोधतायत.
येत आहेत, येत आहेत.
आजी काय शोधताय?
नाही नाही, हिच्यासाठी का माझ्यासाठी नाही.
हा हा हा
मी माझं काय तर वय झालं, मी नाही
काही
<laughs>
हे काहीतरी खायचं राहिलं तुझं, चाखायचं राहिलं.
हो चाखायचंय,
पिड्या चाखायचं
ती काय शबरी आहे, ती टेस्ट करून मग मला खायला देणार.
पण हे मी त्याला
तर खा ना
ते भरवलं ऑलरेडी तिने मला, ते
भरवलं होतं. हे
प्रेमाने बरोबर गोड. हे वेगळं आहे, हे वेगळं आहे काहीतरी.
भरवलं नाही त्याच्याकडे लक्षात नाही.
हे नाही
हे वेगळं, हे नाही, हे खाल्लं त्याने.
नाही तेच आहे.
ते खाल्लं.
पण माझ्या मते सुरुवातीला जेव्हा प्रोमो आणि आपलं लॉन्चिंग होतं तेव्हा तुम्ही गुलाबजामने सुरुवात केलेली, सो ते खाऊन तू भरपूर डाएट तुझं मोडलं होतंस.
हो
आत्ताही हे गोडाचं kelvan सुरू आहे तुझं, काय म्हणजे सगळ्याचा बट्ट्याबोळ झालाय डाएटचा?
नाही, आता माझघरमध्ये आल्यानंतर खायचं नाही असं होणार नाही, पण आज इथे खाल्ल्यानंतर पुढचे दिवस पुन्हा ब्रेक मारायचा आणि गाडी कंट्रोलमध्ये आणायची.
पण अ, तेजू, तू तर सुटलीस, म्हणजे तुला आता काय खायची, म्हणजे म्हणतात ना केळवणात आपण आपले आवडते पदार्थ मागवतो, काय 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 खावंसं वाटतंय?
तेजूला विचारतेस ना तू
तिळाचे लाडू
हे पाहिजे.
मासे. आता स्वानंदीला विचार.
स्वानंदीला काय पाहिजे?
बापरे, मी त्यातलं काहीच नाही खात, मला दाल खिचडीच चालेल.
आजी आणि अ, किशोरदादा तुम्हाला विचारेन की
आजी <laughs> अगं दोन सिकेपी मुली बायका एकत्र बसल्या तिथे.
खाण्याच्या बाबतीत काय म्हणजे काय डिमांड करणार आहेत, काय खायचंय, काय खावंसं वाटतंय?
हा, ही एक, एक नंबरची फिश खाऊ आहे.
त्यांच्या गोव्यातही खाऊन झालंय.
हो, म्हणून ते रिलॅक्स होत.
अगं गोव्यात आम्ही एवढे बिझी होतो शूटिंग मध्ये आणि आम्हाला एवढा समुद्रकिनारी जायला वेळ मिळत नव्हता की ते मासे बिचारे प्लीज खा आम्हाला म्हणत माझ्या प्लेटमध्ये येत होते.
पण अर्थात हे सगळं शूट सुरू आहे आणि आता लग्न सोहळा अ, जवळच आलेला आहे, केळवणाची तयारी झालेली आहे. पण हे शूट निमित्तानं सोबत एक वेगळं वातावरण असतं, आपल्याला काही काही गोष्टी ज्या आपण केलेल्या नसतात त्या करायला मिळतात. कसं वाटतं हे सगळं? आणि तुला तुझ्या लग्नाच्या वेळची अशी आठवण येते, तेव्हा काही kelvan झालेले?
ऑफकोर्स नाही, kelvan होतातच. आता इतकं नाही आठवत आहे, पंचवीस वर्ष होतील आता लग्नाला. पण त्यानिमित्ताने तुम्ही मित्रांकडे, नातेवाईकांकडे जाता, तुमच्या आवडीचे पदार्थ मुद्दामून त्यांना बनवायला सांगता आणि त्यातल्या काही काही तुझ्या काकवा, माम्या, मावशा, वहिन्या या अफलातून सुगरण असतात आणि तू संधी शोधत असतोस की त्यांच्याकडे जाण्याची. त्या केळवणाच्या निमित्ताने ती मिळते आणि त्यांच्या हातचं अफलातून काहीतरी जेवण तुम्हाला जेवायला मिळतं. त्यामुळे kelvan वजन वाढतं, पण त्याला काय आता काय करणार त्याला, ते ज्यांना खाण्याची आवड आहे त्यांनाच त्या केळवणाचं महत्त्व समजतं.
आजींना मला विचारायचं आहे, आज <laughs> तुम्हाला विचारायचं आहे की सुनेचे काय लाड पुरवणार आहेत आजी, म्हणजे स्वानंदीचे खाण्याच्या बाबतीतले असू दे ते लाड.
ती जे सांगेल ते. तिने फिश म्हटलं फिश, मटण म्हटलं मटण, मिठाई झाली तर खाऊन चिकन मटण, जे तिला पाहिजे, ती जे तिच्या तोंडातनं जे बाहेर पडेल ते आमच्या घरामध्ये बनणार.
आणि किशोर दादा, अ, जावयासाठी काय खास मान आणि त्याचे जे काय लाड पुरवायचे आहेत, काय प्लॅनिंग?
आता लग्नानंतर स्वानंदी ही अतिशय उत्तम सुगरण आहे, त्यामुळं जावई जसे दिसतात त्याच्यापेक्षा डबल दिसणार आहेत <laughs> हे मात्र नक्की आहे. त्यांच्याकडे सगळं शेफ करतात ना, पण आता स्वानंदी आल्यामुळं ती ग्रेट शेफ आहे, त्यामुळं आणखीनच मजा येणार आहे त्यांच्या घरामध्ये. हम्म.
बापरे! स्वानंदी, हे तुझ्या जेवणावर त्याने टाकलेला एक संशय आहे की साधा फोडणीचा भात.
हे बघ, मी सगळं छान करते, माझं प्रूव्ह करून झालंय. मी केलेले लाडू लपून लपून खाल्लेत त्याने, असे तोंडभर माखवून.
बेसनाचा लाडू म्हणून रव्याचा लाडू दिला होता. ही परीक्षा होती मी घेतलेली.
ए, अ, ह्या ही कंप्लेंट प्रोडक्शनची आहे, माझी नाही. <laughs>
ओके, बरं, kelvan तर होत राहणार आहेत, भरपूर kelvan, पण लग्नानंतरच्याही खूप गोष्टी आहेत, कारण समर स्वानंदीचं लग्न बघण्यासाठी खरं तर प्रेक्षक खूप आतुर आहेत आणि त्यासाठी हा सगळा तामझाम सुरू आहे. सो लग्न खूप ग्रँड होणार आहे आणि कशा पद्धतीने होणार आहे ते आम्हाला ऐकायला आवडेल जाता जाता.
बेसिकली आता तुम्ही एपिसोड फॉलो करताय तर तुम्हाला कळलं असेल की आपल्या हळदीचे विधी सुरू झालेले आहेत आणि अ, हळदीमधले आमचे सगळ्यांचे म्हणजे not only वधूवर पण व्यतिरिक्त पण अख्ख्या वरकुटुंब, वधू कुटुंब ह्यांचे पण जे गेटअप्स आहेत, लुक्स आहेत, ते इतके अप्रतिम झालेत आणि तो प्रत्येक विधी इतका छान रंगवला गेलाय आमच्या लेखकांकडनं, त्या लेख लिखाणाला प्रोड्युसर्सकडनं, चॅनलकडनं इतका सुंदर जस्टिस दिला गेला आहे. कारण तो खर्च आणि ते ग्रँजर की जो समर राजवाडे तुम्हाला पहिल्या एपिसोडमध्ये म्हणतो की बहिणीच्या आनंदासाठी तो अख्खा महाल खरेदी करतो, तर त्याच्या घरातलं जर आज त्याच्या लाडक्या बहिणीचं, दुसऱ्या बहिणीचं लग्न असेल तर तो ते कसं करू शकतो? तर ह्याला सुंदर जस्टिस तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि अ, हा सगळा कार्यक्रम आता सुरू झाला आहे, एकामागोमाग एक प्रत्येक लग्नातला विधी तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो आता तुम्ही हळद बघत असाल सहा तारखेपासून बारा तारखेपर्यंत, सहा नोव्हेंबर ते बारा नोव्हेंबर लग्नाचा अख्खाच्या अख्खा सगळा कार्यक्रम तुम्हाला साडेसात वाजता झी मराठीवर सोमवार ते रविवार बघायला मिळणार आहे. त्यामुळे प्लीज बघायला विसरू नका आणि आम्हाला आशीर्वाद द्यायला नक्की या.
बरं, आता एक शेवटचं की अ, kelvan म्हटल्यानंतर सगळेच ना तुम्हाला कोणीही म्हटलं, मी काय किंवा तुमच्या आता मालिकेमध्ये काय उखाणा तर घ्यावाच लागणार आहे. सो एखादा काही प्रिपेअर आहे का शूटच्या निमित्ताने केलेला किंवा असं काही?
नाही, आणि हिने माझं नावही घेऊ नये खरं तर.
हे इझी वे शोधून काढलंय माझ्या मते सुबोध दादाने आणि तेजने.
Not interested, मलाही घ्यायचं नाहीच नाव.
नकोच घेऊस.
टॉम अँड जेरीचं भांडण इथे सुरू झालेलं आहे, पण आता kelvan आहे, चांगल्या याच्यात विघ्न नको म्हणून पुढच्या विधींना सुरुवात करायची आहे. आत्तासाठी thank you so much आणि खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला. Thank you.